सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार शिवाजीराव जाधव यांच्या कर्जत विधानसभा मतदारसंघात भव्य प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. मावळ लोकसभा मतदारसंघात ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव जाधव यांनी प्रचारात घेतली आघाडी.
नमस्कार, बीजी चोवीस तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता आता आपण रायगड जिल्ह्यातील कर्जत येथे आहोत आणि कर्जत येथे मा मावळ लोकसभा मतदारसंघातील उमेदवार शिवाजीराव जाधव आहेत आपल्यासोबत. ते ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचे अधिकृत उमेदवार आहेत आणि ते मावळ मतदारसंघातून उमेदवार म्हणून उभे आहेत आणि खास करून आज ते कर्जत तालुक्यामध्ये त्यांचा प्रचार दौरा सुरू आहे. आज ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांशी आणि मतदारांशी संवाद साधणार आहेत. तर आपण त्यांच्याकडनं विचारून घेऊया कशा पद्धतीत त्यांचा प- आजचा प्रचाराचा दौरा सुरू आहे. सर, काय सांगाल नेमकं, आपण मावळ मतदारसंघातून उमेदवार उभे आहात आणि मावळ मतदारसंघामध्ये कर्जत तालुकासुद्धा येतो. आज कर्जत तालुक्यामध्ये बहुसंख्येने तुमच्यासोबत कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि आज प्रचार दौरा आपला अप्रतिम झालेला आहे. काय सांगाल नेमकं, निवडणूक कशा पद्धतीने आपण निवडून निवडून येणार आहात आणि किती मताधिकाने येणार आहात, काय सांगाल नेमकं?
या ठिकाणी सगळ्यात पहिलं तर मी सर्व कार्यकर्त्यांचं खूप खूप धन्यवाद मानतो, स्वागत करतो. आणि या ठिकाणी आमचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, विजयराव मोहिते असतील, चंद्रशेखर पाटील असतील, रुपाली पाटील मॅडम असतील, या सर्वांनी इथं अप्रतिम आज नियोजन केलं होतं आणि आज भव्य रॅली कर्जत आणि नेरळ भागामध्ये झालेली आहे. नुकतीच ती रॅली संपन्न झालेली आणि रॅलीच्या माध्यमातून जो काही प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे तो फार प्रचंड प्रतिसाद होता. खऱ्या अर्थानं मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये जी प्र लढत आज तिरंगी लढत म्हणून चर्चेली जाते, परंतु जर तुम्ही पाहिलं तर जे दोन सध्याचे उमेदवार आहेत यांचं जवळजवळ तीस तीस वर्षाचं राजकीय करिअर आहे. यांच्या वडिलोपार्जित राजकीय करिअर यांना मिळालं, हे अनेक वर्ष तीस वर्ष पदावर आहेत.
असं असताना यांना आज दारोदारी प्रचाराला फिरावं लागतंय, म्हणजे यांनी काम केलेलं नाही हे स्वतःच मान्य करतायत. आज हे स्वतःच पराभूत आहेत हे मान्य करतायत, ते फेल हे मान्य करतायत. आणि म्हणून ज्यावेळेस मी जनतेमध्ये फिरतो तर त्यांच्याबद्दलचा रोष माझ्या कानावर येतोय. त्यामुळे मला खात्री आहे की निश्चितपणे आम्ही चांगल्या फरकाने विजय होऊ.
मतदारांना काय आवाहन कराल आपण, कशा पद्धतीत मतदान करतील आणि कशा पद्धतीत आपल्याला निवडून देतील यावरती काय सांगाल?
मावळ मतदारसंघामधले जर आपण दोन भाग पाहिले तर एक भाग येतो पिंपरी चिंचवड आणि मावळ तालुका, आणि त्यानंतर आपण घाट उतरून जर खाली आलो तर इकडं कर्जत, पनवेल आणि उरणचा भाग. या दोन्ही ठिकाणच्या भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे, दोन्ही ठिकाणचे काम लोकांचे प्रॉब्लेम वेगवेगळे आहेत. आणि जर मागच्या काही वर्षांमध्ये जर आपण पाहिलं तर सातत्याने खासदारकी ही पिंपरी चिंचवडच्या भागामध्येच राहिलेली आहे. खऱ्या अर्थानं मावळ किंवा ग्रामीण भागातून खासदारकी मिळालेली नाही आणि त्यामुळे मावळातले किंवा ग्रामीण भागातले प्रॉब्लेम काय आहेत कदाचित या लोकांना सध्याच्या सत्ताधारी पक्षाला म्हणा किंवा खासदारांना म्हणा त्याची जाणीवच नाही आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मावळातील लोकांना, खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातील लोकांना सुद्धा न्याय मिळावा या उद्देशाने आम्ही या निवडणुकीकडे पाहतोय आणि लोकांनी त्या उद्देशाला आमच्या समजून घेऊन आम्हाला मतदान करावं आणि आम्हाला विजयी करावं ही आमची अपेक्षा आहे.
मतदारसंघामध्ये कर्जत तालुका हा आदिवासी भाग आहे, ट्रायबल एरिया आहे. एक उमेदवार म्हणून आपण निवडून आल्यानंतर जो ट्रायबल एरिया यांच्याकडे आपण कुठल्या दृष्टीने पाहता किंवा कशा समस्या दूर कराल यावरती काय सांगाल?
काल आमची पनवेल भागामध्ये रॅली झाली आणि ह्या रॅलीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी आमचे बांधव सहभागी झालेले होते आणि रॅलीच्या दरम्यान, रॅलीच्या नंतर आमची त्यांच्याबरोबर चर्चा झाली आणि त्या भागात काय काय प्रॉब्लेम आहेत नेमके, म्हणजे अगदी बेसिक ज्या गरजा आहेत माणसाच्या त्यासुद्धा त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. खऱ्या अर्थानं मला नेहमी हा प्रश्न पडतो की स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर आजही जर काही लोकांना बेसिक गरजा पूर्ण करू शकत नसेल देश, तर स्वातंत्र्य त्यांच्यापर्यंत, लोकशाही त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे का? आणि म्हणून खऱ्या अर्थानं लोकशाही त्यांच्यापर्यंत कशी पोहोचेल या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये मी प्रयत्न करणार आहे. त्या दृष्टीने बरीचशी कामं आहेत, अगदी त्यांच्या हेल्थशी रिलेटेड असतील, शिक्षणाशी संबंधित असतील, रस्त्यांचा प्रश्न असतील, छोटे छोटे पूल करण्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टींवर प्रामुख्याने ध्यान देण्यात येईल.
ओके. उमेदवार शिवाजीराव आपले जाधव साहेब आणि त्यांनी सांगितलेले आहेत की कशा पद्धतीत निवडून आल्यानंतर आपल्या लोकांचा म्हणा किंवा ट्रायबल एरिया आहे, आदिवासी समाज असेल, अनेक समाजासाठी कशा पद्धतीत ते काम करणार आहेत. माझ्यासोबत कॅमेरामॅनसह मी बाळू गुरव, बीजी चोवीस तास.